हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीचा वैशाली व्लॉग्स माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉग करेक्ट साडे अकराला चालू होतोय. आता सकाळपासून तर माझी फरशी वगैरे झालेलं आहे, आता धुणं लोटून वगैरे सगळंच झालेलं आहे, फक्त थोडीफार भांडी राहिलेली आहेत. आणि इकडे आता मी थोडा चहा घेतला, कारण धुणं धुतल्यानंतर थोडं गार पडतं म्हणून. आणि इकडे मी सकाळी बघा डब्याला दोडक्याची भाजी केली होती, इकडे चपात्या केलेल्या आहेत आणि इकडे भात सुद्धा झालेला आहे. आणि ते आपली आमटी आहे, थोडी आहे, कालचीच आहे. आणि इकडे दूध सुद्धा तापवून ठेवलेलं आहे. तर आज खूप वेळाने झालंय व्लॉग स्टार्ट. तर इकडे बघा थोडी भांडी घासल्यात, थोडी तशीच पडल्यात. आता धुणं वगैरे वरती टाकून आल्यावर मोकळी बारडी ती झाली की मग मला इथं ती वापरायला येते बारडी, त्यासाठी. तर थोडंफार काम झालेलं आहे. फरशी पुसली आणि मुलगा येऊन बघा सगळं फरशी घाण करून गेलेलं आहे. परत आता मला पुसायसाठी ठेवून गेलाय. तर चला पुसून घेते, असो काय असेल ते असेल. शाळेतून मग आता इकडे धुणं सुद्धा धुवून झालेलं आहे, ते आता वरती टाकून येणार. अजून पूजा पण व्हायची आहे. चला पहिला ते मॉप लावूया तिथे. चला पुसून झालेलं आहे. फरशी पुसून झाल्यावर तो येऊन गेला. मी धुणं धुत होते आत बाथरूममध्ये, त्यामुळे काय माहीत नाही. आणि बेडरूममध्ये अशी अवस्था आहे, कारण आता बेडशीट मी बदलणार आहे, ह्याच्यावरचं धुतलं तर दुसरं टाकेन. तर आत्ता वाजलेले आहेत साडेपाच, म्हणजे एक पंधरा मिनटं पुढं आहे, पाच पाच झालेले आहेत. तर थोडंसं काय केलं आहे, अरेंजमेंट चेंज केली आज. कसं सतत बदल बदल क-, करतात घरामध्ये, सतत फर्निचरचं इकडचं तिकडचं तिकडचं कसं चेंज झाला की थोडंसं आपल्याला पण बरं वाटतं, जरा शांत वाटतं मन, म्हणून आमच्यात सारखे चेंजेस केली जातात. तर बघू शकताय इकडे ही खुर्ची म्हणजे ही काय चेअर आहे ती इकडे होती आणि हा सोफा इकडे सरकून होता. आणि नंतर काय केलं, हा सोफा इकडे सरकवला आणि ही चेअर तिकडे ठेवली, ही आहे तशीच आहे. आणि इकडे असं कॉफी टेबल असा ठेवला आहे आणि असा काहीसा हे दिसत आहे अरेंजमेंट केलेली सोफ्याची. आता हळूहळू थोडे थोडे बदल करूया म्हटलं. आणि हा पडदासुद्धा मध्ये लावलेला कसा दिसतो बघा, ह्याला म्हणजे कॉम्प्लिमेंट करतोय तो कलर. अगदीच काय क कसं वाटतंय असं नाही, पण व्यवस्थित असं दोन्हीमध्ये थोडं डिवायडेशन दिसावं म्हणून केलं. ॲक्च्युली इथे येणार आहे आपलं फर्निचर डेकोरेटिव्ह ग्लास वगैरे किंवा वुडनमध्ये करायचं आहे. बघूया, अजून वेळ मिळेना म्हणून थांबले ते काम. हळूहळू घरामध्ये थोडे थोडे बदल पण होत राहणार आहेत आणि चेंजेस पण होत राहतील. तर थोडं अंधार दिसत असेल, ॲक्च्युली साडेपाचलाच अंधार पडायला लागलाय, थोडं थोडं सहा वाजता. थंडी पण चालू झालेली आहे. फार इकडे कडाक्याची थंडी पडते, कारण मागे हे आहे ओढा आहे, त्यामुळे थंडी जास्त पडायला लागल्या. चला तर एक दोन दिवसात कसं मी ह्याचे डिंकाचे वगैरे लाडू बनवणार आहे आणि त्याची थोडीशी तयारी होती. खोबरं कोरडं म्हणजे कोरड्या वाट्या असतात बघा, तसलं खोबरं होतं ते मी मगाशी काय केलं, कट करून फ्रीजला ठेवले. त्याची पूड पटकन मला करता येईल यासाठी. आणि थोडीफार भांडी होती तीच आता मी घासून घेतली आणि थोडीशी विश्रांतीसुद्धा आज घेतली. आज काही व्लॉग जास्त असं घेतलेलं नाही, पण इथून थोडं दाखवेन. प्लांट कोणकोणते आले ते दाखवते. तर काल रिसीव झालेले आहेत बघा, न्यू नर्सरीमधले हे प्लांट आहेत. एक दोन तीन आणि हे चार. तर ह्याचं प्लांटेशन करून घेतील बहुतेक. हे जास्वंदी काय सदाफुली काय तर म्हटले. आणि हे काय आपलं गुलाबाचीच ही दोन रोपं आहेत, त्याचं प्लांटेशन करून घेतील. आणि ही छोटी छोटी रोपंसुद्धा इथे लावलेली आहेत, आत्ता नवीनच आणलेले आहेत आज पण. आणि बघा जे काय खाऊचं पानाचं होतं ते ह्यामध्ये छोटंसं वेल लावलं आहे. हा जगेनच झालं आहे, बऱ्याच ठिकाणी लावून बघितलं. आता बघूया म्हटलं ह्या कुंडीमध्ये तरी लागतो का. आणि इथे सुद्धा थोडं हे लावलेलं आहे. हा जास्वंदाचा आहे, हा मला ओळखतोय. तर असं लावलेलं आहे. आणि जे काय नवीन ट्यूबर्स आलेत आपले कमळाचे ते ह्यामध्ये ॲक्च्युली ग्रो होण्यासाठी ठेवल्यात आणि वेगवेगळे नंतर करण्यात येतील अशा टपमध्ये. आता हे टप आहेत ते सगळे वेगवेगळेच आहेत जातीची कमळं त्यामध्ये. तर इथून दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर अशा पद्धतीची ही झाडं लावायला लागल्यात रोज नवीन नवीन. आणि थोडे कटिंग्स काय केले मिस्टरांनी. गुलाबाचं फुल किती सुंदर आले, छोटंसं आलं या. आणि इकडे आलास या.
मग काय खायला दे, खायला दे काय तर.
हा काय देऊ?
भात आहे.
हे हे प्लांट मगाशी आलेलं बघा. हा ह्याच्यातलं कुठलं काय रोज यायला लागले, रोज टाकतात.
रोज काय देते?
काय पाहिजे? भात.
चहा, कॉफी,
काय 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 पाहिजे?
हम्म?
काय काय पाहिजे?
भात.
वाय चहा पोहे म्हटलास म्हटलास की नाही चहा पोहे.
हं? हे कधी खायचे?
ये हे हे कुंदा, कुंद्याची फुलं केवढी आल्यात रे आपले प ह्याच्यासारखे दिसायला लागलेत बघ. कसली मोगऱ्याची असतात की नाही तशी, किती छान.
कुंदा खायला मिळते.
ए कुंदा कुठला खातोस हे तर सांगू नको. आळूची मात्र चांगलं यायला लागले बघ, त्याच्यावरती हे होतं कीड पडत होती, पण आता किती छान यायला लागलेत बघ किती आळूची. पण ही मोठी का होईना ते समजेना झाले मला. इथं छोटी छोटी पण आल्यात आणि इथं एक रोप एक्स्ट्रा चालले, ते हे दुसरीकडे काढून लावूया म्हणायला लागले कुंडीत. चल, सकाळपासून काय कामच के केलं नाही, भांडी घासली सोड आणि हे केलं आणि बाकीचं नंतर बसलो. काय सकाळपासून शूटच नाही काय केलं, काय व्लॉग करायचंच हे होईना आज. चला आता थोडं गवती चहा टाकून चहा घेणार आणि मगच बाकीच्या कामाला लागणार. तेवढ्यात मिस्टर मुले पण येतील. आणि इकडे मी अंडीसुद्धा उकडायला ठेवल्यात. ॲक्च्युली एक अंडं उकडलेलंच होतं, म्हटलं आज अंडा करी करूया. इकडे थोडीफार तयारीसुद्धा करून घेतली. आलं लसूण मिरची कोथिंबीर कांदा टोमॅटो. आता इथं आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीचं मला होतं. ॲक्च्युली मी आता Tomato Rice करणार आहे. यामध्ये तेलामध्ये आता जिरे टाकून घेतल्यात, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली आणि व्यवस्थित भाजून घेतली ती मी. आणि त्यानंतर त्यामध्ये जी काय टोमॅटोची म्हणजे कच्चेच टोमॅटो आहेत लाल लाल, मी काल बाजारातून मिस्टरांनी आणले होते तेच प्युरी केली त्याची कच्चीच आणि तीच घातली आणि ती व्यवस्थित शिजवून घ्यायची. त्यामध्ये थोडं मी हिंग, हळद, मीठ, माझ्याकडचं जी काही चटणी आहे तीसुद्धा मी घालणार. आणि जो काय पुलाव मसाला आणला होता परवा तोच त्यामध्ये थोडासा घालणार आणि किंचित मी साखरसुद्धा घातलेली आहे, कारण त्यामध्ये टोमॅटो आहे, नाहीतर सगळंच आंबट आंबट लागणार म्हटलं. आणि थोडं मी गरम पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे आणि त्यात तांदूळ धुवून टाकणार, म्हणजे व्यवस्थित Tomato Rice होईल. ॲक्च्युली जास्त टोमॅटो आणले होते, म्हटलं खराब होण्यापेक्षा म्हटलं काहीतरी करूया म्हणून Tomato Rice करूया म्हटलं. तर ही जी काही तीन अंडी होती ती उकडून आता गार झालेलं आहे. लगेचच मी अंडा करीसुद्धा करायला घेणार. त्याचे मी कवच काढून घेतले. ॲक्च्युली तीन आणि एक माझ्याकडे होतं अगोदर, ते चार असं. आता मी तर तेलामध्ये कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला, त्यानंतर टोमॅटो, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि जे काय वाटण मी काल होतं नेहमीच करते ते ते आणि तिखट मीठ आणि थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा मी आता गरम पाणी घातलं आणि अंडी उकडलेली घातलेली होती आणि छान अशी अंडाकरी आणि Tomato Rice माझा बनून तयार आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you. पुन्हा भेटू पुढील व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.